तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. बॉल आणायला गेलेल्या तरुणाला विजेचा जोरदार झटका लागल्याची घटना नेरळ शहरात घडली आहे. सुदैवानं घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिकांच्या सतर्कतेमुळे तेरा वर्षीय तरुणाचे प्राण वाचलेत. जखमी तरुणाला बदलापूर येथील वैष्णवी रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान विद्युत महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार पुढे आला असून विद्युत ट्रान्सफॉर्मर जवळ असणाऱ्या डीपी जवळ सुरक्षा जाळी असती तर आज ही दुर्घटना घडली नसती म्हणून स्थानिक सांगतायत. नेरळ हद्दीतील ब्राह्मणाळी या परिसरात राहणारा तेरा वर्षीय मनीष हा तरुण क्रिकेट बॉल सोबत खेळत होता. हातातच हा बॉल उंच उडवत रस्त्यावरून जात असताना बॉल हातातून सुटून थेट विद्युत महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मर जवळ बसवण्यात आलेल्या डीपी मध्ये जाऊन अडकला. छत्रपती शिवाजी महाराज मैदानाजवळ बसवण्यात आलेला हा डीपी रस्त्याच्या कडेलाच उघड्या अवस्थेत असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे तरुण खेळत असताना बॉल हा विद्युत डीपी मध्ये जाऊन अडकला. दरम्यान कुठलीही सुरक्षा न बाळगता तरुणानं या डीपी मध्ये बॉल काढण्यासाठी हात घातला असता या तरुणाला विजेचा झटका लागला. काही स्थानिक तरुणांना हा प्रकार लक्षात आला असता पीडित तरुणाला लाकडी काठीच्या सहाय्यानं बाजूला करण्यात आलं. पीडित तरुणाच्या तोंडातून सफेद फेस आल्यानं सुरुवातीला नागरिक घाबरून गेले आणि त्यामुळे जखमी तरुणाला नेरळ येथील शेवाळे डॉक्टर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परंतु तरुणाची प्रकृती अस्वस्थ असल्यानं त्याला ऑक्सिजन लावून रुग्णवाहिकेतून अधिक उपचारासाठी बदलापूर येथील वैष्णवी रुग्णालयात हलवण्यात आलं. येथे मनीष या तरुणावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी विद्युत महावितरण कर्मचारी तसेच अधिकारी यांनी पाहणी केली, तर बदलापूर येथे देखील अधिकारी यांनी तरुणाची विचारपूस केल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच विद्युत महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार येथे दिसून येतोय. हजारो व्होल्टेज विद्युत वाहक ट्रान्सफॉर्मर येथे बसवण्यात आले असून रस्त्याच्या कडेलाच उघड्यावर डीपी असल्यानं येथे शॉक लागण्याची भीती निर्माण झाली आहे. रस्त्यावरून लहान मुलं खेळत असतात, त्यामुळे आज केवळ तरुणाला विजेचा झटका लागला, परंतु तिथे मोठी दुर्घटना घडली असती असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.